शकत नाही.
कशामुळे ते तर सांग.
हे बघ, तू ना, मी तुला पैसे मागितले, तू 1000 रुपये दिले. याला मी एक कॉल करून पैसे मागितले ना, 20,000 रुपये टाकेन मला लगेच हा.
म्हणजे तू फक्त पैशासाठी प्रेम करते काय माझ्यावर?
पैशासाठी नाही, मग मला पण काहीतरी खर्च आहे ना, माझे बी काहीतरी गरजा आहेत ना.
हा मग करतोय ना मी पूर्ण ते.
काय करतो तू 1000 रुपये देऊन?
काय करतोय पूर्ण? तुला माहित नाही का आतापर्यंत काय पूर्ण केलंय ते?
काय पूर्ण 1000 रुपये दिल्यावर काय केलंस?
मग हजार नाही आता देतोय तुला, तुला परत देतोय ना पैसे मी.
पण मला सध्या पाहिजेत ना, मला सध्या लागतात ना.
मग त्याला ब्लॉक करतोय एकदा, तुला पैसे भेटून जाते ना, तू त्याला ब्लॉक कर.
नाही, मी याला ब्लॉक करू नाही शकत नाही.
तू पहिलं त्याला ब्लॉक कर.
मी त्याला ब्लॉक नाही करू शकत.
का ब्लॉक करू शकत नाही तू त्याला?
नाही करू शकत मी ब्लॉक.
म्हणजे तू माझ्यासोबत डबल गेम खेळते काय?
तसं समज हवं तर.
अगं पिल्लू तू ऐक ना.
अंगाला हात लावू नको माझ्या. तुला रिलेशन मध्ये राहायचंय का नाही हे सांग फक्त.
अगं राहायचंय मला, म्हणून तर मी तुझे एवढं एवढं हवस पूर्ण करतोय ना.
काय हवस पूर्ण करतो हे 1000 रुपये देऊन?
अगं मग देतो बोललो ना मी तुला.
सरक तू, मला नको हे करू.
अगं तू थोडं तरी समजून घे ना.
काय समजून घ्यायचंय तुला?
मग तू त्याला ब्लॉक कर ना, तुला देतोय ना मी पैसे.
हा, नाही करू शकत ब्लॉक. तुला राहायचंय माझ्यासोबत तर राहा, नाही तर राहू नको. हा?
अगं मी राहतोय तुझ्यासोबत, मला ठेवायचं रिलेशनशिप.
काय मग असं हे हजार हजार रुपये देऊन? हा, आणि मी याला ब्लॉक नाही करू शकत.
अगं मग देणार आहे ना मी तुला. हे बघ, तू माझ्यासोबत डबल गेम खेळू नका. मी तुझ्यावर खरं प्रेम करतोय आणि मनापासून प्रेम करतोय.
मनापासून करत असलं ना ते 1000 रुपये असे माझ्या हातात नसते टेकवले.
अगं तुला देणार आहे, तुला नाही कुठं म्हणलोय मी.
कधी देणार रे? काय काय नाही दे म्हणून जा तिकडं.
तुला ऐकायचंय माझं?
नाही ऐकायचं मला. काय करायचं तुला? पण मला राहायचंच नाही ना तुझ्यासोबत.
अगं खूप प्रेम करतो मी तुझ्यावर, ऐक ना तू.
तू मला हातच लावायचं नाही.
तू समजून काय घेत नाही बरं?
मला नाही समजून घ्यायचं.
हे बघ, माझ्यासोबत तुला रिलेशनशिप ठेवायची की नाही?
मला नाही ठेवायची.
अगं मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत पिल्लू.
तिकडे जग नाही तर मर, मला काय करायचं तुझं?
अगं मी तुझ्यासोबत खरंच खूप स्वप्न पाहिले होते संसारातले.
हा, तू स्वप्न पा नाही तर तिकडे काय कर, मला काही घेणं नाही.
बरं तू ऐक ना प्लीज.
काय ऐकू तुझं?
हे बघ, मला काय तुला सोडायचं नाहीये, माझा खूप जीव आहे तुझ्यावर.
माझं नाही जीव तुझ्या आता, जा.
अगं प्लीज ऐक ना तू, वाटलं तुझ्या पाया पडतो पण प्लीज ऐक ना, ऐक ना.
नाही, मला ऐकायचंच नाहीये. तू तू गप्प बस. हा, तू सोड माझं पाय सोड.
अगं खरंच खूप प्रेम करतो मी तुझ्यावर.
पहिली गोष्ट तर तुला मराठीत सांगितलेलं कळत नाही का?
अगं ऐक ना तू प्लीज,
तू तू सोड.
तू असं नको करू, एकाएकी सोडून नको जाऊ.
ठीक आहे, मी तुला सोडून नाही जात, पण मी त्याला पण ब्लॉक नाही करणार. मग चालेल का तुला?
त्याला ब्लॉक नाही करणार? चल जा, निघ, मार तुझी जग,
नाही करणार. ए झकन बिक म्हणू नको हा, नीट बोल.
जा चल जा
ए तू निघ जा, तू जा.
जा, नको शहाणपणा शिकू मला, जा.
काय शांतपणा काय लागली सांगायला?
लागली सांगायला मला, जा त्याच्यासोबतच राहा, जा.
जा तू. तू तुझी काशी कर, तुझी काशी कर, जा तिकडे निघ.
पिल्ल्याने धोका दिला. पिल्ल्याने धोका दिला मला. एवढा जीव लावला तरी पण तिने मला सोडलंच. जी माझी नाही झाली ती दुसऱ्याची काय होणार? आता जगून उपयोग नाही, आता ना मरायचंच. पेटीत तरी औषधाची बाटली असेल आता. आता ती नाही आपली झाली म्हणल्याच्या नंतर आपण पण कोणाचे नाही. आता औषध पाहतो मी. औषधाची बाटली पण नाही.
चल, आज काही करून मरायचंच, पण मरायचं कशाने? बिल्लू, तू धोका नव्हता द्यायला पाहिजे, चुकी केली आता. आता मला मेल्याशिवाय पर्याय नाही.
खूप नशिबाने मी मला टायमाला 10 सकट भेटलं. आजचा ना दिवसच शेवटचा. आज सुट्टी नाही.
यंदा कापूस लय भारी आलाय आणि बोंड पण भारी आहेत. सरकारने यंदा 21,000 दिलाय भाव, काय होतंय काय माहित. अरे अरे कोणी काय करतंय?
फाशी घेते का?
अय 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 अरे काय करतो तू? अय सोड, अरे सोड सोड ना. हा काय येडबीड लागलं काय तुला?
काय झालं मरायला तुला?
हा अरे खुशाल बायावानी रडतोस आणि फाशी घेतोस, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? एवढा मोठा देह दिलाय देवानी तुला, असं वाया घालायचं का तुला? अरे झालं काय ते तरी सांग.
काय झालं?
काय नाही झालं, मला नाही सांगायचं काही.
मला नाही सांगायचं? अरे पण तुला फाशी घ्यायपर्यंत असं झालं काय तो याला?
कर्ज झाले का? अय परत सांग की काय झाले?
मला काय नाही झालं,
मग काय लागलं मरायला?
मला नाही माहिती. मला फाशीच घ्यायची आज.
अरे अरे फाशी घ्यायची.
नाही, आज मला फाशीच घ्यायची.
काय झालं तुला फाशी घ्यायला? फाशी घ्यायला काय झालं तुला?
मला नाही माहिती, मला नाही सांगायचं.
अहो ना ना, आम्ही तिकडून मागातून बघत होतो.
हा,
हे बरेच वेळ झाले दाव घेऊन लटकत आहे. काय झालं तुला फाशी घ्यायला?
दावा घेऊन लटकत होता?
सांगा ना बी काय झालंय.
अरे पण बाबा काय झालंय तुला ते तरी सांग. हा
मला नाही सांगायचं कोणाला.
नाही सांगायचं म्हणते. अरे नको सांगू, सगळं माहिती आहे नाना मला.
तुम्हाला माहिती?
परदेशी त्या पोरी संग भांडणं केलीत आमच्या मकाच्या शेजारी.
हा
मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी.
आत्याच्या बायला कोणी पोरगी
आणि
ती आपल्या वरच्या वाडीवरची आहे.
वरच्या वाडीवरची?
हा.
अरे नालायका, तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? हा सांडवानी वाढलास चांगला आणि पोरीसाठी जीव देत.
मग आई बाबा किती कष्ट करता यासाठी ना लागला मरायला.
अरे तो आई बाप बघ तिकडं मरायला लागलेत काम करू करू शेतात. हा आणि तू पैसा पाणी उडून इकडं पोरीसाठी मजा हाजा करतो. अरे तिनं दिलं धोका तर मग तू जीव देतो का?
माझं लय जीव आहे नाना तिच्यावर, माझं लय प्रेम आहे तिच्यावर. तिने धोका दिला मला.
अरे
मग तिचं नाही ना तुझ्यावर, तिचं असतं तर धोका दिलाच नसता.
अरे धोका द्यायला ती काय ऐश्वर्याला लागली काय? हा अरे एका चढ एक पोरी भेटते आणि तुला अशी लाईन लागन तुला, एवढा देख नाहीस तू आणि तिच्यासाठी जीव देतो तू. जरा डोकं भानाव ठेव, जीवन परत नसतंय भाऊ.
माझं खरं प्रेम होतं नाना, तिने मला धोका का दिला मग?
अरे तिनं धोका दिला म्हणजे असं तिचं दुसऱ्या बरोबर काही परत.
ती मला त्या दिवशी मकात भेटायला आलती.
हा
त्या दिवशी मी तिच्या मोबाईलवर आहे ना मेसेज पाहिले तिचे दुसऱ्या पोरासोबत बोलताना.
हा अरे बावळटा, लाखभर रुपयाची आई बापानी गाडी घेऊन दिली डोंगा खाली बसायला. हा खिशात पैसे मावत नाही तोय आणि तेवढ्यासाठी तू त्या पोरीच्या प्रेमात पडून आत्महत्या करतो. अरे थोडी तरी जनाची नाही मनाची धर.
नाना माझं लय प्रेम आहे तिच्यावर आणि मी तिच्याशिवाय ना जगू शकत नाही. तुम्ही मला सोडा, मला मरायचंय आज.
अरे बस खाली.
नाला का देणे एक ठोका ठेवून लागला प्रेम करायला गाढवा. इथपर्यंत फासे घ्यायला आली का तुला बघायला ती? आणि तू तुझ्या पाय मरतो. अरे एवढी जिंदगी व्हायला घालतो का?
मग तू किती पोरीचा विचार करतोय?
तू मेला तर तू मेल्यावर तिला काही फरक पडणार नाही भाऊ. ती एक नाही आणखीन चार घेऊन फिरन, पण तुझ्या जीवाचं बघ तू, लाईन लागन तुझ्यासाठी.
हा, आणि तू मेला तर काय भेटणार आहे तुला? भेटणार?
पण नाना मग माझ्यासोबत रिलेशन असताना दुसऱ्यासोबत कशाला ठेवायचं तिने?
आता ते काय सांगायचं आता आजकालच्या पोरीचं लय अवघड आहे भाऊ. एका संग प्रेम करायचं, दुसऱ्या संग फिरायचं, तिसऱ्या संग पिक्चर बघायला जायचं, विचारूच नको. त्यासाठी साऱ्या गोष्टी मनातून लागत यात.
नाही, तुम्ही ना मला मरू द्या, तुम्ही मला तुम्ही सगळे सोडा.
हा ए बस, नाही तर घालीन एक.
नाना हे गाबडच आपल्या बुद्धीचं दिसतंय.
हा.
याचं काही डोकंच ठिकाण नाही नाराज. सटकायचं की एकदा निभार.
अरे तुझ्या आई बापानी तुझ्यासाठी काय हाल सोसलेत आमच्या डोळ्यांनी बघितलंय रे आम्ही. हा ते काय लय लांब नाहीत. अरे म्हातारं मेलं ना लोकांचे साल घालू घालू तुला एवढा मोठा केलाय कशासाठी केलाय? त्यांच्या काही अपेक्षा असते ना की आपल्या लेकानी मोठं व्हावा, कुठंतरी नोकरी करावा. अरे म्हातारपणात कुठंतरी त्यांना सुख भेटन. आणि तू एवढी मोठी गाडी घेऊन हिंडतोस आणि त्या पोरी माग पैसे उधाळीतोस. अरे तू जनाची नाही तर मनाची तरी लाज धर. हा डोक्यातून विषय काढून टाकते हो. ती गेली तू तिसऱ्या संघ निघून, तुला लाईन लागन पोरीची. एवढा देखना दिला तुला दे देवानी.
अरे हे डोक्यातून भूत काढून टाकतोय आता. आणि तुला पोरीचे म्हणतो ना, चल तो आई बापाला घेऊन अशी चांगली चिकनी पोरगी बघू आपण तुझ्यासाठी. चल घरी तू आता. आहे की नाही मास्तर?
काल भेटलेली
नीट ऐक नाना काय म्हणते ते. आणि नाना हे जर ऐकत नसलं ना मला सांगा, मला याच्या आई बाप मला काय नाही करीत, माझ्या ऐकण्यातले.
हा हा
याला काय करतो असा उलटा टांग येतो इथं ह्याच जावेला आणि ह्याच दाव्याने टांग येतो आणि असं नागडा करतो आणि नुसता फोकाने हाणतो मागून याला.
नाही आता अहो मास्तर तुम्ही आता काळजी नका करू, एवढं त्याला लेक्चर झाडले होते परत नाही वाटत जाणार. आणि चल आता
याला बघत रे कसं वाटत होतं कसं त्या पोरीच्या नादी लागतो.
त्यांच्या आई वडिलांना कळालं पोरग लागलंय मरायला, त्यांची काय अवस्था होणार आहे?
याच्याकडे बघतोच आज मी.
त्यांच्याकडे थोडंफार लक्ष दे ना.
एवढे मोठे माणसं समजून सांगत आहेत, गाढवाला काय अक्कल आहे का?
आई वडिलांचा ना विचार, काल भेटलेली पोरगी तिच्यासाठी मरायला लागले.
हा अरे ज्यांनी एवढा मोठा देह दिलाय तुला त्यांचा विचार करीना तुला.
असलेला आई बापाची किंमत असते का हो नाना? किती डोकं फोडा याच्या पुढं.
चुकी आई बापाची नाही, चुकी याची.
चुकी तर याचीच, यानेच का शिकलं ना सगळी त्या पोरी पायी आणि त्याच्या माग लागलं आणि काय प्रेम आणि काय ती पोरगी बघू का यांच्याकडे नाना मी एकदा
भाऊ प्रेम एक फक्त क्षणिक असतंय, स्वार्थापोटी प्रेम असतंय. खरं प्रेम इथून असतंय. खरं प्रेम असतं ना ह्या स्टेपला ते तुला येऊन दिलं नसतं. हा ती गेली घरी, तू घे तिच्यासाठी फाशी.
याला गाढवाला कळायला पाहिजे ना खरं प्रेम आणि खोटं प्रेम.
थोडं डोकं जागेवर ठेव, शांत विचार कर आणि विषय दे सोडून तिचा आणि चल घरी. उठ. ए इथं बावळाटतोय सका.
बघतो त्याच्याकडे नाही ऐकले त्याचा गोडी.